बुलढाण्याच्या अख्ख्या कुटुंबाचा जीव थोडक्यात बचावलाय. पाच जणांसाठी हॉटेल मालक ठरला देवदूत. काल काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर प्रसंगावधानतेमुळे काही लोकांचा जीव वाचला आहे. या सध्या बुलढाणा जिल्ह्यातील पाच जण पहलगाममध्ये अडकले आहेत. काल पहलगाममध्ये फायरिंग झाली तेव्हा पाच जण येथील हॉटेलमध्येच होते. बुलढाण्यातील हे पाच जण हॉटेलबाहेर पडणार होते तेव्हाच हॉटेल मालकांनी त्यांना थांबवले. त्यांना सांगितले की फायरिंग सुरू झाली आहे, बाहेर पडू नका. बुलढाण्यातील पाच जण अठरा तारखेला फिरायला जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. यामध्ये तीन पुरुष, दोन महिला आहेत. सकाळचे जिल्हा प्रतिनिधी अरुण जैन यांचे भाऊ आणि त्यांची पत्नी, तीन मुले असा त्यांचा समावेश आहे. तेव्हा फायरिंग होत होती तेव्हा बुलढाण्यातील कुटुंब तिथेच हॉटेलमध्ये होते. फायरिंगच्या आवाजाने परिवार खूप घाबरला होता. सध्या हे कुटुंब जैन परिवार हॉटेलमध्येच आश्रयाला आहेत. एकूण पाच लोक आहेत. यामध्ये दोन महिला, तीन पुरुषांचा समावेश आहे. काश्मीरमध्ये अडकलेले या पाच जणांची नावे निलेश जैन, पारस अरुण जैन, रिषभ अरुण जैन, सौ श्वेता निलेश जैन, अनुष्का निलेश जैन असे आहेत. अठरा तारखेला हे कुटुंब मुंबईहून काश्मीरला गेले होते. जम्मू काश्मीरमधील सर्व ठिकाणी फिरून झाल्यानंतर एकवीस तारखेला रात्री पहलगाम हॉटेलमध्ये आले होते. बावीसला सकाळी पहलगाममध्ये फिरायला निघणार एवढ्यात हॉटेलच्या लोकांनी गोळीबार झाल्याचे आणि बाहेर न पडण्याचे सांगितले. आता हे कुटुंब सुखरूप असल्याची माहिती मिळते आहे.
आम्ही दिनांक अठरा एप्रिलला काश्मीर टूरसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो. अठराला तीन दिवसाचा आमचा अ, सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही अ, पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो, तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. अ, त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, अ, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा अ, उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. अ, तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Pahalgam.